नमस्कार मित्रांनो, सततच्या पावसामुळे कापूस पिकात बोंडसड ही समस्या दिसून येत आहे. सध्या आपल्या कापूस पीक परिपक्वतेच्या अवस्थेत असून कापसाचे बोंड परिपक्व होत आहेत. अशा अवस्थेत बोंडांचे वजन वाढवणे व कापूस पिकातील बोंडसड होणे ही एक मुख्य समस्या उद्भवते. या समस्येवर उपाय म्हणून जर आपण ही फवारणी घेतली असता आपल्या कापूस पिकातील शंभर टक्के फायदा आपण मिळवू शकतो. त्यासाठी सर्वप्रथम कीटकनाशक म्हणून आपण मार्शल या कीटकनाशकाचे प्रति पंधरा लिटर पंपासाठी पस्तीस मिली याप्रमाणे प्रमाण घ्यावे. यामुळे आपल्या कापूस पिकातील पांढरी माशी, थ्रिप्स तसेच बोंडअळीचे एकात्मिक नियंत्रण होते. तसेच बोंडसडवर नियंत्रण मिळवण्यासाठी ब्ल्यू कॉपर तीस ग्रॅम व स्ट्रेप्टोसायक्लिन दोन ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी प्रमाण घ्यावे. यामुळे आपल्या पिकातील बुरशीजन्य तसेच जीवाणूजन्य रोगांपासून बोंडांचे चांगल्या प्रकारे रक्षण होऊन बोंडसडीवर शंभर टक्के नियंत्रण मिळवता येते. तसेच आपल्या बोंडांचे वजन वाढवण्यासाठी यामध्ये पोटॅशियम शोनाइट शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी प्रमाण घा घ्यावे. यामुळे आपल्या बोंडांचे वजन वाढ होऊन कापूस पिकाची होणारी अतिरिक्त वाढ देखील थांबते. असे नियोजन केले असता आपल्या कापूस पिकाचे उत्पन्न वीस ते तीस टक्क्यांनी आपण सहज वाढवू शकतो. धन्यवाद. जर ही माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओज लाईक करण्यास विसरू नका.